नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज उठायलाच मुद्दाम उशीर केला आणि मग त्याच्यामुळं आवरायला पण भरपूर उशीर झाला. तर आज केलेली आहे डाळबट्टी, त्याच्यामुळं स्वयंपाकाचं काय झटपट उरकलं. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे रात्री इतका पाऊस झाला आहे ना, बस विचारता सोय नाही एवढा पाऊस झाला. आणि मी ब्लॉगच बनवणार होते, पाऊस एवढा झाला त्या पावसाचा, पाऊस तसा होता मोठाला थेंब होता, पण ब्लॉग कसा नाही बनवता आला की मोबाईलला चार्जिंगच नव्हती, कालपासून लाईट गेली होती. तर सगळीकडे बघा चिड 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 पाणी साचलेलं अजून पण नाही गेलं. आणि एकाच पावसात आमच्या नदीला किती पाणी आले तुम्हाला दाखवते मी. तर पुढं चला, आता मी चाललेले आहे दळण घेऊन, कारण रोजची रोज कामाला पळून पळून बाजरीचं दळण आणायचं आहे ना, पण बऱ्याच दिवसाचं आणायचं आहे, पण हेच व्हायना. 7-8 दिवस झाले बाजरीचं पीठ संपलं आहे, पण वेळच भेटत नव्हता. सकाळी उठलं का वावरात जायचं, संध्याकाळ पोत मग दळण करायलाच टाईम नव्हता भेटत. तर आता मी चालले दळण, बेसन पिठाला पण डाळ चाललेली दळायला, खाली डब्यात दळण आहे बाजरीचं. तर म्हणलं दळण पण आणावं आणि वावरात किती पाणी साचले परत ते पण बघून यावं, आणि नदीला किती पाणी वाहत आहे हे तुम्हाला दाखवून ब्लॉगमध्ये दाखवता येईल. तर आज कामात काम सगळंच करते, चला मग पुढं. तर आधी वाटाची चिकचिक बघा कशी झाली, एवढी चिकचिक झाली ना बाहेरच नाही निघावं वाटत असं इतकं पाऊस हे झालं आहे. तसा ठोका नाही होता, पण मग आता थोडंफार येऊन जाऊन गाड्या हे माणसं, तर चिकचिक थोडंफार होतंच. तर इथं वावरातून पाण्याचा जरा बघा, तसंच आमच्या वरती वावरात पण झालं असेल. आणि तुम्हाला एक सांगायचं की पाऊस काल दुपारी थोडा झाला होता, संध्याकाळी इथं यायचा नियम नव्हता. आणि हे काय म्हणले असते मला नाही माहिती, पण हे म्हणले वाटतंय का दुष्काळ पडला पाहिजे का असा काहीतरी विषय झाला असेल त्यांचा. तर एक जण त्यांना म्हणे की इतकं पाणी साचत कपाशीत जावं, पण आमच्या मागं देव आहे, आमची कपाशी जायची की नाही ते पुढचा प्रश्न राहिला. आणि गेलं तर गेलं, आमचं कोणी काय एवढं असं भीक मागायची वेळ नाही आली अजून. अजून तर देवानी पोटाला पोटभर खातो एवढी कमाई इतकी ताकद दिली. पण असं मला काय म्हणायचं, मन माणसाचं चांगलं पाहिजे. आपलं काय चाललं आहे आपलं बघायचं सोडून द्यायचं आणि लोकांचं याचं जळलं पाहिजे त्याचं आलं पाहिजे. ह्या असे कुजट मनाची माणसं आहे ना, मला अशा माणसांचा लय राग येतो. पण आहे ना काय म्हणता येत नसतं, बोलता येत नसतं. तर चला मी आत्ता आले पुलावर, वरून पण पाणी गेले आणि सकाळी लय फुल भरली होती नदी, तर आता कमी झालं थोडंसं. किती पाणी बघितलं, भद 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 भद. हां, पहिलं पहिलं पाणी, त्याच्यामुळं पाणी मारण्याचं गडूळ आहे. पण अजून पण किती पाण्याला प्रभाव आहे. किती फुल असे रात्री फुलाच्या वरून पाणी चाललं होतं, आता कमी झाले. आणि मी तुम्हाला काय सांगत होते का, असं म्हणलं त्यांना एक तर कपाशी तुझी जळली पाहिजे, तर माझी कपाशी जळू द्या, जळली तर आमचं काही नाही एवढं असं मन लोकाबाबती बी चांगलं आहे आणि आम्ही कुजेस मनाने कधी वागतच नाही, त्याच्यामुळं आमची जळली तर जळू द्या, पण आम्हाला बी देवाने डोळे दिलेत ना बघायला. आम्ही फक्त बघत राहतो, आम्ही बोलत नाही कोणाला टोचून, एवढंच आहे. मला इतकं खटकलं ना, म्हणजे आपण कोणाचा विचार करीत नाही, कोणाचं का चांगलं झालं आहे का वाईट झालं आहे का काय झालं आहे का कोणाचं कोणामागं काय आहे टेन्शन, आपण कोणाचाच विचार करीत नाही. आपलं नाही आपण मला माझ्या कानावर जरी पडलं ना, मी या कानाने ऐकून या कानाने सोडून जात असते, कारण त्याला परमेश्वराला दिसतंय सगळं, त्याच्याजवळ न्याय आहे, बोलून दाखायचंच नाही. असं बऱ्याचशा जणाला अनुभव आलेला आहे, म्हणजे मला पण आलेला आहे त्यांचा, की ज्यांनी ज्यांनी माझ्याबद्दल वाईट सुचलं आहे ना, तर त्यांचं मला लई दिवसच नाही लय हे लागले ऐकायला. पण मला तसं काहीच म्हणायचं नाही, कारण न्याय सगळा त्याच्याजवळ आहे. तर कपाशीत अजून पाणी आहे, हे बघा, जाईन दम्मा दम्मानी. सऱ्या फुल भरलेले आहेत. पाऊसच रात्री तसा झाला, कारण त्याला कोणालाच हात लावता येत नाही. यायचं असलं तरी त्याच्याच मनात आहे, नसलं यायचं तरी त्याच्याच मनात आहे, त्याला तर हात नाही लावता येत. पण लोक आहे ना बोलून मन दुखी देत, त्याच्यामुळं थोडंसं असं म्हणजे माणसाचं मन हे होतं किंवा आपण कधीच नाही कोणाचं कधी असं वाईट चितीत कोणाबाबतीत काही बोलत, मग लोकांचं मन आपल्या बाबतीत असं का म्हणून असं जाऊ द्या, काही असू द्या, आपल्याला काही घेणं देणं आहे का नाही. परमेश्वर आहे ना बघायला, त्याच्याजवळ आहे ना न्याय. यांची पण कपाशी तमाम आहे अजून. लय अवघड आहे आणि काहीच नाही आहे, थोडी खटकाखटकी आहे, पण त्याच्यावरून एवढं इतकं पारलं की पीक जाळायपोत दुश्मनी उजरी देत लोक. ना की त्यांची ना आपली भावकी, ना की त्यांची ना आपलं बांधाला बांध, काही सुद्धा नाही आहे, पण तरीसुद्धा दुश्मनी उजरी देत लोक. आणि माझं असं आहे, मी तर कुणाला असं होऊन म्हणणार नाही तुझं असं व्हावं आणि तुझं तसं व्हावं. आणि मला कुणी म्हणलं का मग आपल्याला टाळकं मग तळपायची आग मस्तकाला जात असते, मग मला नाही सहन होत. आणि लोकांनी नाही माझं ऐकलं तरी तोंडधाऱ्यापणा करायचा, काही कुणी आपल्यासोबत वाईट बोललं तरी आपण त्याला कुचकं बोलायचं, त्याचं कुचकं ऐकून घ्यायचं. मी कोणाला कुचकं बोलत नाही आणि मला कोणाचं ऐकून घ्यायची माझ्यात कॅपॅसिटी पण नाही. त्याच्यामुळं आपलं लगेच तोंड असतं फडकी फड. मला यांनी सांगितलं, माझं हेच हल्लं, हेडच हल्लं, मी लगेच फोन करून म्हणले. इतकं अवघड आहे, काय सांगायचं, जे ते बरं आहे, ज्याचं त्याचं नशीब असतं प्रत्येक याच्यात. पण बोलून का वाईट, असं वाईट काऊन बोलत आहेत लोकांबद्दल, दुसऱ्याबद्दल, काय माहिती. आणि जेवढ्यांनी मला असं काही चितिलं आहे ना, त्यांच्या मनाजोगतं कधीच झालं नाही, देवाने कधीच तसं होऊन दिलं नाही अजून त्यांच्या मनाजोगतं. एवढा मला अनुभव आहे. जाऊ द्या, कोणाला कसं वागायचं काय म्हणतात ना, आपण सरळ वागायचं, लोकांकडे विचार नाही करायचा, पाहून इग्नोर करायचं, डोळ्यांनी पाहायचं आंधळं व्हायचं, कानाने ऐकायचं बहिरं व्हायचं. कोणाचा विचार जर केला ना तर लोकांचं ऐकू ऐकूच टेन्शन यायची बारी आहे. तसं तर मागं तर शेण तर कुणी राजाचं पण खातं, पण तोंड कोणाला खाऊन द्यायचं नाही. बार लोकांनी तोंडर बोलायचं ना आपण गं बसायचं, मला ते जमणार बी नाही, मी घेणार नाही ऐकून. कारण माझ्याकडून काही वाईट येतं तुम्ही मला सांगा, मी बोलते का कोणाला असं? कोणाची पिकं जाळावं का कोणाला कोणाच्या विहिरी आटाव. चला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. घ्या बलराम हसत व्हिडिओ चालला तर. आणि आज मला सकाळ धरून ब्लॉग बनायला बनलंच नाही, सारखी बाहेर ओलं आणि लाईट नसल्यामुळं मोबाईलला चार्जिंग पण नव्हती, तर नाही बनवलं. आता म्हणलं इकडं कोरडं कोरडं झालं आहे, इकडं नाही लय असं, इकडं असं मुरुमन ते खडखडी दगडं टाकलेत ना, त्याच्यामुळं सगळं हे झालं आहे, वाळवणी झाले. एखाद्या आज नाही आलं तर सुकन सगळं. तर आले मी इथं दळण घेऊन. चला मग आता लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. आणि जे बोलतात ना त्यांच्या तोंडावर पालथे खेटर खेटर टाकायचे मला, त्याच्यामुळं मला तुमच्या सपोर्टची, माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सपोर्टची भरपूर लय गरज आहे. मला फक्त त्यांचा सपोर्ट चांगला पाहिजे, यांचं बाकीच्यांचं काही घेणं देणं नाही. कोण काय म्हणतं आणि कोण काय नाही, मी त्याच्यावर लक्षच नाही देत. चला मग बाय.